हे रोटी डे नाव ऐकताच मला मनाला भावलं.
की काश कोई रोटी डे होता, कोई गरीब भुका नहीं सोता. मग हा मेसेज फक्त व्हायरल करून चालणार नाही, तर याची जबाबदारी आपण उचलली पाहिजे.
अन्न, वस्त्र, निवारा आणि आता इंटरनेट या माणसाच्या चार मूलभूत गरजा बनल्या आहेत. बदलत्या काळानुसार ऑनलाईनच्या जमान्यात व्हॅलेंटाईन डे सारखे वेस्टर्न कल्चर सण साजरे होऊ लागले आहेत. व्हॅलेंटाईन डे सारख्या प्रेमाच्या सणाला साजरी करताना अनेक जण सोशल मीडियाच्या माध्यमातून नेहमीच टीका करत असतात. तसेच सध्या सोशल मीडियाचा काळ असल्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक मेसेजेस देखील व्हायरल केले जात असतात. आठ वर्षापूर्वी अशाच एका पोस्टमध्ये चॉकलेट डे, व्हॅलेंटाईन डे यासारखे दिवस साजरे केले जातात, मात्र एखाद्या भुकेल्यासाठी रोटी डे देखील साजरी केलं असतं तर कोण गरीब उपाशी झोपला नसता. ही पोस्ट व्हायरल झाली आणि यातूनच प्रेरणा घेत कोल्हापुरातील काही तरुणांनी गेल्या आठ वर्षापासून फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या रविवारी कोल्हापुरात रोटी डे साजरी करू लागले.
फेब्रुवारी महिना हा प्रेमाचा महिना म्हणून ओळखला जातोय. याच प्रेमाच्या महिन्यामध्ये एक मेसेज व्हायरल होत होता व्हॅलेंटाईन डेच्या प्रेमाच्या मेसेज बरोबर की काश कोई रोटी डे होता तो कोई गरीब भुका नहीं सोता. मग हा मेसेज फक्त व्हायरल करून चालणार नाही, तर याची जबाबदारी आपण उचलली पाहिजे. म्हणून आम्ही समविचारी तरुण हे सगळे कोल्हापुरात एकत्र आलो आणि आम्ही तो रोटी डे करण्याचं ठरवलं. आणि आम्ही फेब्रुवारी महिन्यातील व्हॅलेंटाईन डे नंतरनं जो काही पहिला दुसरा रविवार येतो यावेळी आम्ही हा रोटी डे या ठिकाणी साजरा करतो. कोल्हापूरनं या महाराष्ट्राला अनेक वेगवेगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. कोल्हापूर हे दातृत्वाचं शहर आहे आणि याच कोल्हापूरमध्ये जे घडतं ते महाराष्ट्रामध्ये जातं. सुरुवातीपासून आम्हाला हा अ, अल्प प्रतिसाद मिळाला, पण जसं जसं लोकांना कळत गेलं आणि आपण काहीतरी समाजाप्रती देणं लागतो हे ज्यावेळी कोल्हापूरकरांना पटलं त्यावेळी कोल्हापूरकरांनी या रोटी डेला हा प्रचंड असा प्रतिसाद दिला. आणि आज हे आमचं आठवं वर्ष आहे रोटी डे साजरा करण्याचं. यावेळी भरपूर प्रमाणात लोक आम्हाला डाळे असतील, तांदूळ असेल, तेल असेल, अशा कडधान्य आणि कोरडा खाऊ या स्वरूपात अनेक वस्तू लोक या ठिकाणी आम्हाला मदत म्हणून देत असतात. आणि त्या कोल्हापूर युथ मुवमेंटच्या माध्यमातून आम्ही निराधार लोकांना, गरजू लोकांना एक घास प्रेमाचा हा आम्ही भरवतो.
कोल्हापूर शहरातील युवक युवती एकत्र येत कोल्हापूर युथ मुवमेंटची स्थापना केली आणि रोटी डे साजरी करण्यास सुरुवात केली. सुरुवातीच्या काळात लोकांना माहीत नसल्याने प्रतिसाद मिळाला नव्हता. मात्र जसे सोशल मीडियाच्या माध्यमातून कोल्हापूरकरांना याची माहिती मिळत गेली तसं अनेक दातृत्वाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागलाय. सध्या या उपक्रमाची चर्चा सर्वत्र सुरू असून अनेक लोकांनी या उपक्रमात सहभाग नोंदवला आहे. विशेष म्हणजे जितके लोक या उपक्रमात सहभागी होत आहेत तितकेच गरीब लोक या उपक्रमाचा लाभ देखील घेत आहेत. ताजं घरात शिजवलेलं अन्न अनेक भुकेले घेऊन जाताना दिसत आहेत.
मला खूप आनंद होतोय की माझ्याकडून एक गोरगरिबांना दोन दिवसाचं पोट भरण्यासाठी काहीतरी दिलं जाते. व्हॅलेंटाईन डे आपण क- साजरा करतो, तसंच हा रोटी डे पण साजरा केला पाहिजे. फुल ना फुलाची पाकळी मी माझ्यातर्फे दिली आहे. सामाजिक कर कार्य करणे खूप गरजेचं आहे. व्हॅलेंटाईन डे करण्यापेक्षा हे सामाजिक कार्य एक गोरगरिबांचं पोट भरील, त्यासाठी आपण काही ना काही दरवर्षी मदत मी नक्कीच करेन, माझ्यातर्फे काय होईल ते.
खरोखर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी या ठिकाणी हा रोटी डे संपन्न होतोय. हे रोटी डे नाव ऐकताच मला मनाला भावलं की बाबा ह्या रोटी डे म्हणजे ही संकल्पना काय, वैचारिक पातळीवरती एक मनाला प्रश्न करणारा हा एक डे साजरा होतोय. या डे साजरा करण्यामागचा औचित्य की गेल्या आठ वर्ष सातत्याने या रोटी डेची संकल्पना हे युथ फाउंडेशन कोल्हापूरच्या वतीनं हे सगळे युथ युवक एकत्र येऊन समविचारीपणानं हा उपक्रम राबवतात आणि या उपक्रमाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण का आपल्या या तरुण पिढीला या सगळ्या गोष्टीची सामाजिक उपक्रमाची जाणीव असणं फार गरजेचं आहे. कारण का आजचा तरुण वि- विविध व्यसनाच्या आधी जात आहे. स- काही अ, समाजातून ज्या प- श- महापुरुषांनी विचारधारा दिलेली आहे त्या विचारधारेला अनुसरून कुठलाही आता आताचा युवक वागत नाही आहे. युवक हा दिशाभूल होत आहे, त्याच्याकडे दिशा अ, मार्ग असा कुठलाही त्याच्याकडे सोबत नाही किंवा त्याला दिसत नाही आहे. त्यामध्ये हे काही कोल्हापूर जिल्ह्यातील काही युथ एकत्र येऊन रोटी डे साजरा करतात. म्हणजे एखाद्या भुकेलेला एक आधार त्यांच्याकडून मिळतो, ज्याला अन्न मिळत नाही, जे अन्नापासून वंचित आहेत अशा लोकांसाठी ते सातत्यानं काम करतात. आणि खरोखर या संस्थेने गेले आठ वर्ष सातत्यानं प्रेम ठेवलेलं आहे आणि सातत्य काम करत असताना आठ वर्ष यांच्यावर कोल्हापूर शहरातील जनतेने सुद्धा या रोटी डेला चांगला प्रतिसाद दिला आहे. आणि खरोखर ही संकल्पना चांगली आहे आणि अशा संकल्पनेचा आम्ही मनापासून कोल्हापूर जिल्ह्यातील रहिवासी म्हणून कौतुक करावं तेवढं या अ, युवकांचं अ, कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि या सर्व युथ फाउंडेशनच्या युथच्या युथच्या सगळ्या क- राबणाऱ्या युथ रोटी डेच्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना माझ्याकडून अनेक शुभेच्छा आहेत.
सकाळी दहा वाजता चालू झालेल्या या उपक्रमास आवाहन केल्यानुसार कोल्हापूरकर शिजवलेले अन्न, कडधान्य तसेच तांदूळ, गहू, डाळ, मीठ, साखर, तेल यासारखे धान्य व कोरडा खाऊ म्हणजेच बिस्किट, फरसाण यासारखे जीवनावश्यक वस्तू आणून देत आहेत. तसेच हे सर्व शिजवलेले अन्न कोल्हापुरातील विविध भागामध्ये जे गरीब उपाशी आहेत त्यांना वाटलं जातं. तसेच कोरडे अन्न व धान्य एखाद्या गावातील गरीब कुटुंबांना किंवा आश्रमशाळांना देण्यात येते.
रोटी डे करण्याचा उद्देश म्हणजे आमचा आता हल्ली अ, फेब्रुवारी महिन्यात आपण जे पाश्चात्य देशातले डे साजरे करायला लागलोय, तर त्या डेला फाटा फोडून आम्ही रोटी डे साजरा करतोय. ह्याचा मागचा उद्देश की आपला एक दिवस तरी एक भुकेलेल्यांना काहीतरी अन्न मिळावं, यामागचा आमचा उद्देश असतोय. की कारण काय होतं की सगळ्या डेमध्ये आपण व्हॅलेंटाईन डे वगैरे असे भरपूर करतो, पण रोटी डे हा प्रकार कोल्हापूर युथ गेली आठ वर्ष झाले चालू केलेला आहे आणि याचा प्रतिसाद इतका मोठ्या प्रमाणात असतो. आणि अ, यावेळी कसं असतं, शिजलेलं अन्न देतात, शिजलेलं अन्न असतं ते आम्ही लगेच पॅकिंग करून गोरगरिबांना अ, मदत म्हणून देतो. त्यात बरेच जण आता कोरडा खाऊ धान्य स्वरूपात सगळं साहित्य देतात, तर ते साहित्य सगळं आम्ही अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, एकटी संस्था आहे तिथे किंवा आपलं कुष्ठधाम वगैरे आहे तिथे सगळ्यांना ह्या जे कोरडं धान्य असतं त्याचं डिस्ट्रीब्युटर करतो. यामागचा फक्त आमचा एक उद्देश आहे की एक दिवस का असेना की एखाद्याला एक रोटी, एक घास भुकेलेला मिळावा, हा उद्देश आहे.
कोल्हापूरमध्ये जे घडतं ते राज्यात घडत असतं. शाहूंच्या नगरीमध्ये दातृत्वाला कमी नाही हे कोल्हापूरकरांनी वारंवार दाखवून दिलेलंच आहे. एका बाजूला वेस्टर्न कल्चरचे व्हॅलेंटाईन डे सारखे सण साजरी करणारे युवक युवती असले तरी दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने गेल्या आठ वर्षापासून रोटी डे साजरी करणारे युवक युवती हे देखील कोल्हापुरात आहेत. याला कोल्हापूरकरांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय हे मात्र नक्की.